नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण post office G D S category wise vacancy किती आहेत ते बघणार आहोत. म्हणजेच की कास्टनुसार कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत याच्याबद्दल मी माहिती तुम्हाला देणार आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मागील वर्षाचा कट ऑफ किती लागलेला होता आणि प्रत्येक डिव्हिजनला किती जागा आहेत याबद्दल व्हिडिओ दिलेला आहे. तो तुम्ही अजून बघितला नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील की कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज केला तर सिलेक्शन होणार. आणि बघा, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू शकतो की बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप मोठा होणार आहे, कारण की बघा यामध्ये मी टोटल जे चाळीस डिव्हिजन आहे त्यांचा संपूर्ण डाटा म्हणजेच की तुम्हाला कोणत्या डिव्हिजनमध्ये किती कॅटेगरीनुसार जागा आहेत यांची मी माहिती देणार आहे आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह माहिती आहे, जेणेकरून तुम्ही बघा याच्यावरून तुम्ही अनालिसिस करू शकता की बघा मागील वर्षात मी कट ऑफ दिलेला आहे आणि या वर्षी जर बघितलं आपण की कोणत्या डिव्हिजनला कॅटेगरीनुसार किती जागा आहे, तुमच्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहे तुम्ही बघू शकता. त्यानुसार तुम्ही जो आहे तुमचा डिव्हिजन निवडू शकता आणि तिथे फॉर्म भरू शकता. तर चला आपण बघूया की category wise vacancy in Maharashtra circle दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला इथे दिसून येणार की सर्वात आधी जे आहे अहमदनगर डिव्हिजन आहे, त्यामध्ये तुम्हाला इथे वर एक कॅटेगरी दिसून येणार आणि तुम्हाला इथे दिसून येणार की व्हॅकन्सी जे की ओपनच्या व्हॅकन्सी दहा आहेत, ओबीसीच्या तीन आहेत, एस सी कॅटेगरीच्या दोन आहेत, एस टी कॅटेगरीच्या चार आहेत, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या दोन आहेत आणि पी डब्ल्यू डीची एक आहेत. त्यानंतर बघा अकोला डिव्हिजनमध्ये आपण जर बघितलं की किती जागा आहेत तर बघा ओपनच्या ज्या आहेत तीस जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीच्या तेरा, एस सी कॅटेगरीच्या ज्या आहेत चार, एस टी कॅटेगरीच्या पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या ज्या आठ जागा आहेत. त्यानंतर बघा अकोला डिव्हिजनमध्ये जर बघितलं पी डब्ल्यू डीची एक पण व्हॅकन्सी नाही आहे. म्हणून म्हणतो की हा जो कॅटेगरी वाईज डाटा आहे तो बघणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमच्या कॅटेगरीमध्ये कोणत्या जिल्ह्यात जा-, सर्वात जास्त जागा आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात एक पण व्हॅकन्सी नाही आहे. तर चला त्यानंतर जर बघितलं आपण की अमरावती डिव्हिजनचं बघूया. अमरावती डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही ओपनच्या एकोणतीस जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीच्या अकरा जागा आहेत, एस सी कॅटेगरीच्या सात, एस टी कॅटेगरीच्या पाच, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या सात, पी डब्ल्यू डीची एक व्हॅकन्सी आहे. त्यानंतर जर औरंगाबाद डिव्हिजन जर बघितलं आपण, औरंगाबाद डिव्हिजनमध्ये ओपन कॅटेगरीच्या एकोणीस जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीच्या सहा जागा आहेत, एस सी कॅटेगरीच्या चार जागा आहेत, एस टीच्या सात जागा आहेत, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या दोन, पी डब्ल्यू डी कॅटेगरीच्या दोन आहेत. त्यानंतर बघा बारामती जे डिव्हिजन आहे त्या डिव्हिजनचं बघूया आपण की यू आर मध्ये जर बघितलं आपण पंधरा जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीमध्ये तीन जागा आहेत, एस सी कॅटेगरीमध्ये एक, एस टी कॅटेगरीमध्ये दोन, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये सहा आणि पी डब्ल्यू डी मध्ये एक पण व्हॅकन्सी नाही आहे. त्यानंतर बघा बीड डिव्हिजन जर बघितलं आपण, बीडमध्ये जर बघितलं की ओपनमध्ये तेरा जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीमध्ये चार जागा आहेत, एस सी कॅटेगरीमध्ये फक्त एक जागा आहेत आणि एस टी कॅटेगरीमध्ये तीन जागा आहे, ई डब्ल्यू एसमध्ये एक आणि पी डब्ल्यू डी मध्ये एक आहे. भुसावळमध्ये जर बघितलं आपण तर ओपनच्या ज्या आहे नऊ जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीमध्ये पाच, एस सी कॅटेगरीमध्ये दोन, एस टी कॅटेगरीमध्ये दोन, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये दोन आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये जे एक जागा आहेत. त्यानंतर बघा, बुलढाणा जर बघितलं आपण, बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये ओपनच्या कॅटेगरी नऊ आहेत, ओबीसीच्या आठ आहेत, एस सी कॅटेगरीच्या तीन आहेत, एस टी कॅटेगरीच्या तीन आहेत, ई डब्ल्यू एस कॅटेगरीची एक आहे आणि पी डब्ल्यू डीची एक पण व्हॅकन्सी बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये नाही आहे. त्यानंतर बघा, चंद्रपूर डिव्हिजनमध्ये ज्यामध्ये जर बघितले सर्वात जास्त एकशे सत्तेचाळीस वॅकन्सी आहेत. त्यांचं जर बघितलं आपण डाटा की ओपनमध्ये जर बघितलं की छप्पन जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीच्या ज्या आहे एक्केचाळीस जागा आहेत, एस सी कॅटेगरीच्या पंधरा, एस टी कॅटेगरीच्या सतरा, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या पंधरा आणि पी डब्ल्यू डी जे तीन जागा आहेत. यामध्ये जर बघितलं आपण सर्वात जास्त तुम्हाला व्हॅकन्सी दिसून येतील Category Wise. त्यानंतर बघा, धुळे डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण ओपनच्या ज्या आहे पंचवीस जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीची फक्त एक जागा आहे, एस सी कॅटेगरीचे चार आहे, एस टी कॅटेगरीमध्ये एक पण व्हॅकन्सी नाही आहे, ई डब्ल्यू एसमध्ये चार आहे आणि पी डब्ल्यू डीमध्ये तीन जागा आहेत. त्यानंतर बघा, गोवा डिव्हिजन जर बघितलं आपण तर ओपनमध्ये तेरा जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीमध्ये पाच जागा आहे, एस सी कॅटेगरीची एक पण व्हॅकन्सी नाही आहे, एस टी कॅटेगरीमध्ये तीन जागा आहेत, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये दोन आहे आणि पी डब्ल्यू डीमध्ये फक्त एक वॅकन्सी आहे. त्यानंतर बघा, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये जर बघितलं आपण ओपन कॅटेगरीमध्ये सतरा जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीमध्ये दहा जागा आहेत, एस सी कॅटेगरीमध्ये तीन, एस टी कॅटेगरीमध्ये तीन, ई डब्ल्यू एसमध्ये तीन आणि पी डब्ल्यू डीमध्ये फक्त एक जागा आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर जर बघितलं आपण की कराड डिस्ट्रिक्टमध्ये जर बघितलं आपण तर ओपनच्या बारा जागा आहेत, ओबीसीच्या पाच जागा आहेत, एस सीची फक्त एक जागा आहे, एस टी कॅटेगरीच्या चार, ई डब्ल्यू एसच्या पाच आणि पी डब्ल्यू डीच्या तीन कॅटेगरीनुसार जागा आहेत. त्यानंतर बघा, कोल्हापूर डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण ओपनच्या बावीस जागा आहेत, ओबीसीच्या दहा, एस सी कॅटेगरीच्या चार, एस टी कॅटेगरीच्या चार आणि ई डब्ल्यू एसच्या दोन आणि पी डब्ल्यू डीची एक वॅकन्सी आहे. त्यानंतर बघा, मालेगाव डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण तर ओपनच्या तुम्हाला नऊ जागा दिसून येतील, ओबीसी कॅटेगरीच्या सहा जागा दिसून येतील, त्यानंतर एस सी कॅटेगरीच्या दोन, एस टी कॅटेगरीच्या दोन, ई डब्ल्यूच्या दोन आणि पी डब्ल्यू डीची एक वॅकन्सी दिसून येणार. त्यानंतर बघा, मुंबई सिटी नॉर्थ वेस्टमध्ये जर बघितलं तुम्ही तर ओपनची एक जागा, ओबीसीची एक पण जागा नाही, एस सीच्या दोन जागा आहेत, एस टीची पण जागा नाही आणि ई डब्ल्यूची पण जागा नाही. त्यानंतर पी डब्ल्यू डीची फक्त एक जागा आहे. त्यानंतर बघा, नागपूर सिटीमध्ये जर बघितलं आपण ओपनच्या दोन जागा आहेत, O B C, S C, E W S, P W D याची एक पण व्हॅकन्सी नाही आहे, एस टीची फक्त एक व्हॅकन्सी दिसून येत आहे. त्यानंतर बघा, नागपूर मॉपसीलमध्ये जर बघितलं आपण तर ओपनच्या सर्वात जास्त म्हणजे की सत्तर जागा दिसून येतील. त्यानंतर ओबीसीच्या ज्या दहा जागा आहे, एस सी कॅटेगरीच्या चार, एस टी कॅटेगरीच्या तीन, पी ई डब्ल्यू च्या पाच आणि पी डब्ल्यू डीच्या दोन जागा आहेत. त्यानंतर बघा, नांदेड डिव्हिजनमध्ये जर बघितलं आपण ओपनच्या ज्या आहे सतरा जागा आहेत, ओबीसीच्या आठ जागा आहेत, एस सीच्या पाच, एस टीच्या तीन जागा आहेत, ई डब्ल्यूच्या तीन आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीच्या ज्या आहे दोन जागा आहेत.
त्यानंतर बघा, नाशिकमध्ये जर बघितलं आपण, नाशिकमध्ये ओपनच्या बारा जागा तुम्हाला दिसून येतील. ओबीसी कॅटेगरीच्या सात जागा, एस सी कॅटेगरीच्या तीन, एस टीची एक पण व्हॅकन्सी नाही आहे. ई डब्ल्यू एसमध्ये जर बघितलं तीन जागा आहेत आणि पी डब्ल्यू डीची एक वॅकन्सी आहे. त्यानंतर बघा, नवी मुंबईचं जर बघितलं आपण, नवी मुंबईमध्ये यू आर म्हणजेच की ओपनमध्ये दहा जागा आहेत, ओबीसीमध्ये चार, एस सी कॅटेगरीमध्ये जे तीन जागा आहेत, एस टीमध्ये दोन, ई डब्ल्यू एसमध्ये एक, पी डब्ल्यू डीमध्ये एक. त्यानंतर बघा, उस्मानाबाद डिव्हिजनमध्ये जर बघितलं की ओपनच्या ज्या एकोणीस जागा आहेत, ओबीसीच्या आठ, एस सीच्या पाच, एस टीच्या दोन, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या चार आणि पी डब्ल्यू डीच्या दोन वॅकन्सी आहेत. त्यानंतर बघा, पालघर डिव्हिजनमध्ये जर तुम्हाला बघून दिसणार की ओपनच्या ज्या आहे बावीस जागा आहेत, ओबीसीच्या अकरा आहे, एस सीच्या चार आहे, एस टी कॅटेगरीच्या दोन, ई डब्ल्यू एसच्या सहा आणि पी डब्ल्यू डीच्या ज्या दोन वॅकन्सी तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर बघा, पंढरपूर डिव्हिजनच्या जर बघितलं तुम्ही, ओपनच्या दहा जागा आहेत, ओबीसीच्या आठ जागा आहेत, एस सी कॅटेगरीमध्ये दोन जागा आहेत, एस टीमध्ये एक, ई डब्ल्यू एसमध्ये तीन आणि पी डब्ल्यू डीमध्ये फक्त एक वॅकन्सी आहे. त्यानंतर बघा, परभणी डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला ओपनच्या सव्वीस जागा दिसून येतील, ओबीसी कॅटेगरीच्या बारा, एस सी कॅटेगरीच्या सहा, एस टीच्या चार, ई डब्ल्यू एसच्या तीन, पी डब्ल्यू डीच्या दोन जागा आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण पुणे सिटी ईस्टमध्ये जर बघितलं, ओपनच्या आठ जागा आहेत, ओबीसीच्या पाच, एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डी याची एक पण वॅकन्सी नाही आहे पुणे सिटी ईस्टमध्ये आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या तीन जागा आहेत. त्यानंतर बघा, पुणे सिटी वेस्टमध्ये जर बघितलं तुम्हाला ओपनमध्ये दोन जागा दिसून येतील, ओबीसीमध्ये एक पण नाही आहे, एस सीची एक आहे, एस टीची एक आहे आणि E W S P W डीची एक पण व्हॅकन्सी नाही आहे. त्यानंतर बघा, पुणे मॉप्सिलमध्ये जर बघितलं तुम्ही ओपनच्या चौदा जागा आहेत, ओबीसीच्या आठ जागा आहेत, एस सीच्या दोन जागा आहेत, एस टीची एक पण व्हॅकन्सी नाही आहे. त्यानंतर बघा, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या तीन, पी डब्ल्यू डी कॅटेगरीच्या दोन जागा तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर बघा, रायगड रायगड डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही तर ओपनच्या तुम्हाला चांगल्या जागा दिसून येतील तेहतीस. त्यानंतर ओबीसीच्या पण चांगल्या जागा आहेत की बावीस जागा आहेत. त्यानंतर बघा, एस सी कॅटेगरीच्या जर बघितलं आठ जागा आहेत, एस टीच्या सात, ई डब्ल्यू एसच्या आठ आणि पी डब्ल्यू डीच्या दोन. ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं तर खूप चांगल्या व्हॅकन्सी तुम्हाला रायगड डिस्ट्रिक्ट म्हणजे रायगड डिव्हिजनमध्ये दिसून येतील. त्यानंतर बघा, रत्नागिरी जर डिव्हिजन बघितलं तर त्यासोबतच ओपनच्या खूप चांगल्या जागा तुम्हाला दिसून येतील, चौवेचाळीस आहेत आणि ओबीसीच्या एकवीस, एस सी कॅटेगरीच्या आठ, एस टीच्या नऊ, ई डब्ल्यू एसच्या आठ आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीच्या चार. जर रायगड नंतर जर बघितलं तुम्ही चंद्रपूर आहे आणि रत्नागिरी पण जर बघितलं तर खूप चांगल्या व्हॅकन्सी तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर बघा, R M S B N D N Miraj या डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्हाला ओपनची एक, ओबीसीची एक, एस सी एस टीची एक पण व्हॅकन्सी नाही, ई डब्ल्यूची एक आणि पी डब्ल्यू डीची पण एक पण व्हॅकन्सी नाही दिसून येणार. त्यानंतर जर बघितलं तुम्ही R M S L D N Bhusawal, त्यानंतर बघितलं तुम्ही ओपनच्या तीन, ओबीसी कॅटेगरीच्या तीन, एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डी एक पण व्हॅकन्सी नाही आहे आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीची एक व्हॅकन्सी आहे. त्यानंतर बघा, सांगली जर सांगली डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही की ओपनच्या ज्या सव्वीस जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीच्या आठ, एस सी कॅटेगरीच्या सहा, एस टी कॅटेगरीच्या नऊ जागा आहेत. ई डब्ल्यू एसमध्ये जर बघितलं पाच आणि पी डब्ल्यू डीची एक वॅकन्सी तुम्हाला दिसून येणार. त्यानंतर बघा सातारा डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही तर ओपनच्या तुम्हाला चोवीस जागा दिसून येतील. ओबीसी कॅटेगरीच्या आठ, एस सी कॅटेगरीच्या दोन, एस टीच्या तीन आणि ई डब्ल्यू च्या सहा आणि पी डब्ल्यू डीच्या दोन वॅकन्सी तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर बघा श्रीरामपूरच्या जर बघितलं आपण, श्रीरामपूरमध्ये जर बघितलं की ओपनमध्ये अठरा जागा आहेत, ओबीसी कॅटेगरीच्या आठ, एस सी कॅटेगरीच्या चार, एस टीच्या दोन, ई डब्ल्यू चे चार आणि पी डब्ल्यू डीची एक वॅकन्सी तुम्हाला दिसून येणार. त्यानंतर बघा सिंधुदुर्ग डिव्हिजनमध्ये जर बघितलं ओपनच्या तुम्हाला सोळा जागा दिसून येतील, ओबीसी कॅटेगरीच्या पाच, एस सी कॅटेगरीच्या तीन, एस टीच्या सहा, ई डब्ल्यूची चार आणि पी डब्ल्यू डीची एक पण वॅकन्सी नाही आहे. त्यानंतर बघा सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये म्हणजेच की सोलापूर डिव्हिजनमध्ये जर बघितलं तर ओपनच्या बारा, ओबीसी कॅटेगरीच्या पाच, एस सी कॅटेगरीची एक, एस टी कॅटेगरीच्या चार, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या तीन आणि पी डब्ल्यू डीच्या ज्या दोन वॅकन्सी तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर जर बघितलं तुम्ही ठाणे डिव्हिजनमध्ये, ठाणेमध्ये तुम्हाला ओपनच्या पाच जागा दिसून येतील, ओबीसी कॅटेगरीच्या तीन जागा दिसून येतील, एस सी कॅटेगरीच्या दोन, एस टीची फक्त एक जागा, ई डब्ल्यूची तीन आणि पी डब्ल्यू डीची एक जागा तुम्हाला दिसून येणार. त्यानंतर बघा वर्धा डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्ही ओपनच्या तुम्हाला एकोणीस जागा दिसून येतील, ओबीसी कॅटेगरीच्या अकरा, एस सी कॅटेगरीच्या सहा, एस टीच्या चार आणि ई डब्ल्यूच्या सहा आणि पी डब्ल्यू डीच्या चार तुम्हाला वॅकन्सी दिसून येणार. त्यानंतर बघा सर्वात शेवटचा जो डिव्हिजन आहे यवतमाळ, या डिव्हिजनमध्ये जर बघितलं तुम्हाला ओपनच्या ज्या आहे एकतीस जागा आहेत, ओबीसीच्या एकोणवीस, एस सी कॅटेगरीच्या सहा, एस टीच्या पाच, ई डब्ल्यूच्या चार आणि पी डब्ल्यू डीच्या दोन. अशा प्रकारे तुम्हाला जे चाळीस डिव्हिजन आहे त्याच्या टोटल जे व्हॅकन्सी आहे की किती आहेत डिव्हिजनमध्ये याची मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि हा जो डाटा आहे तुम्ही ॲनालिसिस करून म्हणजेच की बघा मागील वर्षाचा कट ऑफ आणि तुम्हाला पर्सेंटेज किती मिळाले आहे त्यावरून तुम्ही तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये जर तुम्हाला कॅटेगरीनुसार चांगल्या जागा असेल तर तिथे भरा, नाही तर तुम्हाला तिथे जर चांगल्या जागा नसतील तर तुम्ही दुसरा डिस्ट्रिक्ट म्हणजे दुसरा डिव्हिजन निवडा ज्यामध्ये तुम्हाला कॅटेगरीनुसार चांगल्या जागा असतील आणि मागील वर्षाचा कट ऑफ बघून तुम्ही त्यावरून समजू शकता की आपला सिलेक्शन कोण्या डिव्हिजनमध्ये होऊ शकते. आणि बघा मुलींना पण मी सांगू शकतो की बघा तर मुलींनी जर होम डिस्ट्रिक्ट सोडून जर दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये जर भरायला परवानगी मिळत असेल घरून तर त्यांनी पण जे आहे दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये जर फॉर्म भरला तर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस पक्के आहेत. तर अशा प्रकारची ही आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांची त्यांना ही इन्फॉर्मेशन मिळेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.